Dahigaon गावात विविध ठिकाणी लावण्यात आलेले विविध प्रकारचे झेंडे, पोस्टर, फलक तातडीने काढून टाका. त्याचप्रमाणे गावातील वातावरण शांत होण्याकरिता प्रत्येकाने सहकार्य करा. परस्परांच्या धार्मिक भावना कोणाकडून दुखवल्या जाणार नाही अशा आक्षेपार्ह पोस्ट सोशल नेटवर्कवर टाकू नका. या संदर्भात नागरिकांनी काळजी घ्या, असे आवाहन अप्पर police अधीक्षक अशोक नखाते यांनी केले. ते dahigaon गावात शनिवार दिनांक दहा February रोजी सायंकाळी साडेसहा वाजता आयोजित शांतता समितीच्या बैठकीत मार्गदर्शन करताना बोलत होते. Dahigaon या गावात पोस्टर विटंबनेच्या संशयावरून दोन गटात वाद झाला होता. गावात संचारबंदी लावण्यात आली होती. तेव्हा गावात शांतता प्रस्थापित होऊन जनजीवन पूर्वपदावर यावे याकरिता शनिवारी सायंकाळी शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत अप्पर police अधीक्षक अशोक नखाते यांनी नागरिकांना मार्गदर्शन करून गावामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी याकरिता आवाहन केले. त्याचप्रमाणे सोशल नेटवर्कवर कोणीही परस्पर धर्मीयांच्या भावना दुखवणार नाही अशा पोस्ट टाकू नका असे आवाहन केले. गावात विविध प्रकारचे लावलेले झेंडे, फलक, पोस्टर स्वतःहून नागरिकांनी काढून घ्यावे अशा सूचना त्यांनी या बैठकीत केल्या. या बैठकीमध्ये प्रांताधिकारी अर्पित चौहान, अप्पर police अधीक्षक अशोक नखाते, डीवायएसपी अन्नपूर्णा सिंग, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, yawalचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये सह आदींची उपस्थिती होती. दरम्यान गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजता पुढील अठ्ठेचाळीस तासाकरिता आदेशित संचारबंदी ही तूर्त शिथिल झाली आहे. पुढील आदेश रात्री उशिरापर्यंत प्रांताधिकारी अर्पित चौहान यांनी काढलेले नव्हते. गावात परिस्थिती पाहता प्रशासनाकडून संचारबंदी संदर्भातील पुढील निर्णय घेतला जाईल असे देखील प्रांताधिकारी यांनी सांगितले आहे. तर गावात तुर्तास शांतता असली तरी नागरिकांनी सोशल नेटवर्कच्या माध्यमातून पोस्ट टाकून कोणाच्या धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाही, चुकीचा संदेश गावात पसरणार नाही याची काळजी घ्यावी आणि शांतता राखण्यास मदत होईल अशी भूमिका प्रत्येक नागरिकाने घ्यावी असे आवाहन अप्पर police अधीक्षक अशोक नखाते यांनी नागरिकांना केले आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक मरून कलर, Navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.